राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते, सर्व प्रवक्ते, सर्व प्रमुख लोक हे अत्यंत संयमानं आम्ही त्या ठिकाणी बोलत असतो, वागत असतो. आमच्याकडून कधीही कुठल्याही नेत्याचा, त्या एखाद्या पक्षाचा अधिक्षेप होईल, कुठेही त्याला अवमानित वाटेल अशा पद्धतीची वक्तव्य केली जात नाही. तीन पक्ष आहेत, भांड्याला भांडं लागू शकतं हे स्वीकारलं तरी सुद्धा बोलण्याची भाषा जी आहे ती जर दर्जाहीन असेल, असंस्कृत असेल, असंसदीय असेल तर त्याला जशास तसं उत्तर द्यायला लागेल. आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेबद्दल काही आक्षेप नाही आहे. आम्ही एकोप्यानं मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये या विधानसभेला सामोरं जातोय, परंतु मुख्यमंत्र्यांनी असे मिठाचे खडे जे आहेत ते बाजूला केले पाहिजे, नाहीतर दूध नासल्याशिवाय राहणार नाही.
उमेशजी, मात्र आता लोकसभा निवडणुकीचा निकाल आला आणि त्यानंतर अशा पद्धतीची एक मालिका सुरू झालेली आहे. त्यात काल आणि आज रामदास कदम यांनी केलेले वक्तव्य असेल, विविध सर्वे किंवा वेगवेगळ्या टीका टिप्पणी होतात आहे, त्यावरून अजित पवार यांच्या पक्षाबद्दल एक वेगळ्या पद्धतीचा मेसेज जो आहे तो लोकांमध्ये जातोय की येणाऱ्या विधानसभेमध्ये काही वेगळं होऊ शकतं का माहिती?
लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर वेगवेगळ्या पातळीवर काही माध्यमांमध्ये कुणाच्या तरी वक्तव्याचा आधार घेऊन जे वक्तव्य अधिकृतपणे भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्याचं नाही, शिवसेनेच्या कुठल्याही नेत्याचं नाही, आणि असं असताना महायुतीमधल्या केवळ फक्त अजितदादाच्या संदर्भानं काही बातम्या पेरल्या जात आहेत आणि त्या संदर्भातली चर्चा वर्तमानपत्र असतील, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असेल, युट्यूब असेल किंवा जे स्वतंत्रपणे ब्लॉग चालवणारे जे चॅनल्स आहेत यांच्यावर त्या पद्धतीच्या चर्चा केल्या जात आहेत. कदाचित आम्हाला असा संशय आहे, आमचे जे मित्रपक्ष आहेत भविष्य काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आणि अजितदादांना या संपूर्ण महायुतीच्या माध्यमातून महत्वाचा रोल त्या ठिकाणी जो आहे तो दिला जाऊ शकतो, याचाच संशय आल्यामुळं आमचेच काही ज्यांना न बघवणारे लोक आहेत त्यांनीच काही ह्या गोष्टी पेरायला सुरुवात केली आहेत का, याच्या संदर्भातली नक्की संशय घ्यायला जागा आहे. कारण दिल्लीमध्ये झालेल्या भाजपच्या बैठकीमध्ये थेटपणे कुठेही अजितदादाच्या संदर्भानं सोबत घेतल्यामुळं नुकसान झालंय अशी कुठलीही चर्चा झाली नाही आणि जे काही विश्लेषण आकडेवारीसह सर्वच लोकसभामध्ये जिथं पराभव झाला, जिथं विजय झाला त्यामध्ये विश्लेषण केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोबत आल्यामुळं महायुतीचे उमेदवार निवडून येण्याला फायदाच झाल्याचं बहुतेक ठिकाणी अगदी स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं कुठेही अशा पद्धतीच्या आरोपामध्ये थारा नाही.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि आमची राष्ट्रवादी एकत्रितरित्याच उद्याच्या निवडणुकीला सामोरं जाईल हे कालच्या भाजपच्या वरिष्ठांच्या बैठकीमध्ये स्पष्ट झालेलं आहे, स्पष्ट केलं गेलेलं आहे आणि तशा पद्धतीचं देवेंद्रजी असतील, पियुष गोयल असतील यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं देखील गेलं आहे.
सर, आमचेच काही लोक म्हणजे आपल्या पक्षाचे की महायुतीचे लोक?
मित्रपक्ष, हा म्हणजे तुम्ही मित्रपक्ष म्हणालात म्हणून म्हटलं की महायुतीतले जे
आमचे जुने सहकारी पक्ष असं मी म्हटलेलं आहे, ज्यांना अजितदादांना उद्या भविष्यामध्ये काही जबाबदारी मिळणार असेल तर त्या बाबतीमध्ये त्यांना ज्यांना आकस आहे त्यांचे हे असे काही बातम्या पेरण्याचे उद्योग चाललेले आहेत असा आमचा आरोप.
सर, भाजप असो किंवा एकूणच काल आपण शिंदेच्या शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त बघितलं की वारंवार एका गोष्टीवरती फार भर दिला जातोय की मुस्लिम मतदान जे आहे ते महाविकास आघाडीला झालं आणि मुस्लिम मतदार आमच्याकडे वळला नाही, अशा प्रकारची वक्तव्य दोन्ही पक्षाकडनं, तुमचे जे महायुतीमध्ये मोठे पक्ष त्यांच्याकडनं केलं जात आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे
हे पहा की वस्तुस्थिती आहे की या निवडणुकीमध्ये जो काही पराभव झाला किंवा जे आमचे उमेदवार निवडून कमी आले त्याच्यामध्ये मुस्लिम मतदार जो आहे, अल्पसंख्याक मतदार जो आहे त्यांनी बहुतेक एक गट्टा मतदान हे महाविकास आघाडीला केलं आणि दलित समाजामध्ये संविधान बदललं जाईल अशा पद्धतीचं जे नरेशन केलं गेलं, वस्तुस्थिती तशी नसताना तशा पद्धतीचा अपप्रचार केला गेला, ते नरेशन खोडून काढण्यामध्ये कामाला अपयश आलं आणि या कारणामुळं मुस्लिम असेल, दलित मतदार असेल यांनी एक गट्टा मतदान जे आहे ते महाविकास आघाडीला केलं. त्याच्या बाबतीमध्ये निश्चितपणे त्या समाजामध्ये जे काही गैरसमज निर्माण झालेला आहे तो दूर करण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. अल्पसंख्याक समाजाकरता सातत्यानं चांगल्या पद्धतीच्या योजना आणणं, त्यांना निधी उपलब्ध करून देणं, ते महामंडळाला निधी वाढवून देणं, तिथली बेरोजगारी कमी कशी होईल हे याच्याकरता योजना राबवणं, अल्पसंख्याक समाजातल्या शिक्षणाच्या संदर्भातल्या काही नव्यानं योजना सुरू करणं, या बाबतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमची एक भूमिका म्हणून त्या ठिकाणी कटिबद्ध आहे आणि ते अजितदादाच्या माध्यमातून निर्णयातून वेगवेगळ्या स्तरावर दिसून देखील आलेलं आहे. तरी देखील काही कारणांमुळे त्या समाजामध्ये एक गैरसमज जो निर्माण झालेला आहे तो दूर करण्याची आवश्यकता आहे. शेवटी लोकशाहीमध्ये सर्व समाज घटकांना विश्वास देऊन आणि विश्वास घेऊन सामोरं जावं लागतं, ते आम्ही या विधानसभेच्या वेळेला सर्व आम्ही दुरुस्त करू.
विधान परिषदेच्या निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये काँग्रेसकडनं मुस्लिम चेहरा दिला जाईल आणि या 11 जागांसाठी बिनविरोध निवडणुका होतील असं सुद्धा सांगण्यात येतं. राष्ट्रवादी
या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार प्रफुलभाई पटेल, माननीय सुनीलजी तटकरे साहेब हेच या बाबतीमध्ये भाष्य करू शकतील. त्या बाबतीमध्ये आमच्याकडून तुम्हाला कुठलीही माहिती आम्ही देऊ शकत नाही.
तर सध्या ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी उपोषण सुरू आहे. असं असताना बीडच्या हातोडा गावामध्ये ओबीसी आंदोलकांकडून पुढाऱ्यांना गावबंदी करण्यात आलेली आहे. तशा आशयाचे बॅनर देखील लावण्यात आलेले आहेत.
हे पहा, प्रत्येक समाजामध्ये त्या त्या समाजाच्या अंतर्गत जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या अनुषंगानं त्या समाजाच्या संघटनांचे प्रतिनिधी जे आहेत ते आग्रही असतात, प्रयत्न करत असतात. तो त्यांचा अधिकार आहे. लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. जसं जरांगे पाटलांना मराठा समाजाला आरक्षण मिळावं याच्याकरता उपोषण करण्याचा अधिकार आहे, तसंच हाकेंना देखील ओबीसींकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे. आपण दोघांच्या मूलभूत अधिकाराचा सन्मान केला पाहिजे. त्यामुळं गावबंदी करणं, मग ते ओबीसी समाजाकडून असेल किंवा ती मराठा समाजाकडून असेल, हा देखील नैसर्गिकरित्या मूलभूत हक्कावर अधिक्षेप करण्याचा तो प्रकार आहे. कुणीही आंदोलकांनी कुणालाही गावबंदी करू नये. गावामध्ये फिरणं, कुठेही वावरणं हा जो आहे तो संविधानानं दिलेला मूलभूत अधिकार आहे. तो सगळ्यांनी, आंदोलकांनी आणि सामान्य नागरिकांनी देखील पाळला पाहिजे.